हरिश्चंद्रेश्वर मंदिर म्हणजे हेमाडपंथी स्थापत्यकलेचा एक उत्तम नमुना आहे. अकराव्या शतकाच्या आसपास झांज या राजाने बारा नद्यांच्या उगमस्थानी बारा शिवलिंगांची मंदिरे बांधली. त्यापैकी एक म्हणजे मंगळगंगेच्या उगमस्थानी असलेले हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर. तळापासून साधारणतः सोळा मीटर उंचीचे कातळात बांधलेले हे मंदिर. मंदिराचे बांधकाम हे बघण्यासारखे आहे. मंदिराच्या अंतर्भागात आपल्याला एक शिवलिंग पाहायला मिळेल. शिवलिंगावर सतत अभिषेक होईल अशी व्यवस्था ग्रामस्थांनी केलेली आहे. मंदिराच्या समोर एक दगडी पूल आहे. या पुलाच्या खालून एक ओढा तारामती शिखरावरून वाहत येतो. यालाच मंगळगंगेचा उगम असेही म्हणतात. पुढे ही नदी पायथ्याच्या पाचनई गावातून वाहत जाते. मंदिराच्या मागच्या बाजूला असलेल्या गुहेत एक चौथरा आहे आणि याच चौथऱ्यात खाली एक प्रशस्त खोली आहे, परंतु त्याचा दरवाजा एक प्रचंड शिळा लावून बंद केलेली आहे. याच खोलीत बसून चांगदेव ऋषींनी तपश्चर्या केली असे गावकरी सांगतात. श्री चांगदेव ऋषींनी येथे तपश्चर्या करून तत्वसार नावाचा ग्रंथ लिहिलेला.